मिरजेत मनसे पदाधिकाऱ्यांचा कर्नाटक बसेसला काळे फासण्याचा प्रयत्न, पोलिसांनी अटकाव केल्यानं पुढील अनर्थ टळला. कर्नाटक येथे महाराष्ट्र परिवहन महामंडळाच्या बस चालकाला काळे फासल्यानं या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकाऱ्यांनी आज मिरज मध्यवर्ती बस स्थानक येथे आलेल्या कर्नाटक आगाराच्या बसेसला काळे फासण्याचा प्रयत्न केला. यावेळी मिरज बस स्थानकामधील बंदोबस्तासाठी तैनात असलेल्या पोलिसांनी मनसे पदाधिकाऱ्यांची समजूत काढून त्यांना काळे फासण्यापासून अटकाव केला. यावेळी मिरज तालुकाध्यक्ष प्रकाश साळुंके, मिरज शहराध्यक्ष विठ्ठल शिंगाडे, विद्यार्थी सेना शहराध्यक्ष साहिल पटवेगार, संकेत जाधव, श्रीनाथ कोळी कदम यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. मनसे पदाधिकाऱ्यांनी कर्नाटक बसेसच्या समोर ठिय्या मारून जोरदार निदर्शने केली. कर्नाटक सरकारचा निषेध व्यक्त करत असा प्रकार पुन्हा घडल्यास कर्नाटक बसेस फोडण्याचा इशाराही यावेळी अध्यक्ष विठ्ठल शिंगाडे यांनी दिलाय.
सदर 2 दिवसापूर्वी जो प्रकार झाला, कर्नाटकातील लोकांनी काही संघटनांनी महाराष्ट्रातील बस चालकाला खाली ओढून त्याला काळं फासलं, बसला पण काळं फासलं. या गोष्टीचा आम्ही निषेध व्यक्त करतो आणि अशा घटना जर घडत असतील तर याचा आमच्यातर्फे डबल होईल. आज त्यांनी कर्नाटकामध्ये केलं तर आम्ही महाराष्ट्रामध्ये आज करू शकलो असतो, पण आम्ही शांततेत करतोय, फक्त घोषणा देतोय, ड्रायव्हरला कुठल्याही मारहाण केलेलं नाही, काही नाही आहे. तरी कर्नाटकातील लोकांनी समजून घ्यावं, जर परत असा प्रकार घडला किंवा आमच्या कुठल्या महाराष्ट्रातील लोकांच्या कॉलरला जरी हात लागला तर कर्नाटकातली एकही बस, एकही गाडी मिरजेत येऊ दिली जाणार नाही. जर आली तर ती फोडण्यात येईल आणि पूर्णपणे फोडण्यात येईल. हा माझा आपल्या माध्यमातून त्यांना इशारा आहे आणि त्यांनी लक्षात ठेवावं इथं पुढे करताना की महाराष्ट्र नवनिर्माण सेना कायम मराठी माणसाच्या पाठीशी असणार आहे आणि सन्माननीय rajthackeray हे आमचे दैवत आहेत आणि मराठी माणसासाठी आम्ही कायम झटणार आहे. आता आम्ही बस स्टँडमध्ये येऊन कर्नाटकच्या गाडीत ड्रायव्हरला काळं फासणार होतो, बसला काळं फासणार होतो, तर आम्ही तसं काही केलेलं नाही आहे. आम्ही शांततेत आंदोलन केलेलं आहे आणि इथून पुढे तसं झालं तर शांततेत आंदोलन होणार नाही, मनसे स्टाईल आंदोलन केलं जाईल.
Bureau report, SBN Marathi.